पाच शेतकऱ्यांची सात एकर जमीन रस्ता अडवल्याने पडीक. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील उंचेगाव येथील प्रकार. भावकीच्या वादातून खरिपाची पेरणी गेली हातची. वाट मोकळी करून न दिल्यास शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा. उंचगाव येथील गट क्रमांक आठ मधील वाद टोकाला. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील उंचेगाव येथे भावकीच्या वादामुळे पाच शेतकऱ्यांची सात एकर जमीन पडीक झाली आहे. गट क्रमांक आठ मधील हा वाद आता विकोपाला गेला असून भावकीतील काही लोकांनी रस्ता अडवल्याने शेतकऱ्यांना खरिपाची पेरणी करता आलेली नाही. या प्रकारामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. याबाबत शेतकऱ्यांनी हदगाव तहसील कार्यालयाला वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही तोडगा निघाला नाही. जर लवकर रस्ता मोकळा करून दिला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्याने दिला आहे.
सर, मी उंचगाव बुद्रुक येथला गंगाराम बाबुराव देशमुख, गट नंबर आठ आहे. अं, या गट नंबर आठमध्ये सहा एकर चोवीस गुंठे जमीन आहे. आम्ही सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला अर्ज केलेला आहे. त्याच्यावर अं, तहसीलदार मॅडमनं तीनदा मंडळ अधिकारी मॅडमला वाटं लावलं रस्ता पाहणी करता. तीनदा स- येथल्या जवळच्या शेतकऱ्याच्या पंचनाम्यावर जबाब घेतले, तरी डबल मंडळा नायब तहसीलदार आले. काल नायब तहसीलदार आले, त्याने जबाबच घेतले आणि समोरचा व्यक्ती मग कर्म शासनाचे कर्मचारी आले की इथं पंचवीस तीस माणसं गावातले घेऊन येऊन गलबला करायला ती व्यक्ती आणि आम्हाला वारंवार धमक्या द्यायला, अ, रस्ता जाऊ देत नाही, तुमच्या ज्यांना काय होते ते करा. याच्यावर आता आम्हाला तहसीलदार मॅडमकडे अपेक्षा आहेत न्याय देण्या. आज आज रोजी आमच्या वावर अकरा सात दोन हजार पंचवीस आज रोजी आमचा वावर खाली आहे आणि या गट नंबरमध्ये आमचे पाच कुटुंब आहेत उदरनिर्वाह करण्यासाठी.
मी शुभम गणपतराव देशमुख, माझ्या शेतातल्या गट क्रमांक आठ याचा या या शेतासाठी रस्ता नव्हता, याच्यामुळे आम्ही तिसऱ्या महिन्यामध्ये तहसील कार्यालय इथे अर्ज केला होता. तेव्हापासून मंडळ अधिकारी तलाठी चार वेळेस येऊन गेले, त्यांनी सतत पंचनामा नेला, त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली तहसीलदार मॅडमने नाहीये. व काल नायब तहसीलदार आले होते, त्यांनी पण सुद्धा पंचनामा नेलेला आहे. याच्यावर कोणतीही लवकरात लवकर आदेश काढण्यात यावा, नाहीतर आम्ही पाच दिवसाच्या पाच दिवसानंतर आत्मदहन करणार आहे, याची तहसीलदार मॅडमनं नोंद घ्यावी. तहसीलदार मॅडमनं जर आत्मदहन नाही करू दिलं तिथं तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आत्मदहन करणार म्हणजे करणार.
मी अ, उंचेगाव बुद्रुक येथील गजानन बालासाहेब देशमुख, माझ्या वडिलांच्या नावानं जमीन आहे, गट क्रमांक आठ. सतत लगे मॅडम, मंडळ अधिकारी, तहसीलदार, आपले पटवारी हे सगळं सर्व आवा- शेतीमध्ये आलेत आणि सतत लगे पंचनामा करून अ, चाललेत. आज रोजी आमची पेरणी आज अद्याप झालेली नाही. सगळ्या शेतकऱ्याची पेरणी झालेली आहे आणि समोरचा जे शेतकरी आहे गट क्रमांक पाच, हे कोणते जरी समजा कर्मचारी आले, त्याची दिशाभूल करून लगे वारंवार लगे न नदीच्या काठाने रस्ता आहे, पुलावून आहे, इकून आहे, तिकून आहे असे अर्ज देऊन लगे तहसील कार्यालयाला आमचं समजा प- पूर्ण समजा आमचं जे प्रोसिजर आहे ते पुढे आमच्या समोर वरच्यावर लगे समोर करत राहे. त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय लावून लगे.
सदरील शेतकऱ्याची पेरणी म्हणजे अद्याप झालेलीच नाही. सर्व मराठवाड्यातल्या पेरण्या झाल्या आणि हे या रस्त्याअभावी हे पेरणी करू शकत नाहीत. तर सदरील समोरचा शेतकरी त्यांना अडवणूक करीत आहे. अडवणूक करण्याचं कारण म्हणजे रस्त्याचा असा आहे, हा एम एट एस थ्री कॅनलचा रस्ता आहे आणि कॅनलच्या रस्त्यातून गट क्रमांक पाच मधून हा रस्ता इकडे येत आहे. तर तो शेतकरी त्यांना येण्यास मज्जाव करीत आहे आणि त्यामुळे यांची पेरणीपासून हे वंचित राहिलेले आहेत. आणि फार पूर्वीचं सांगायचं झालं तर पूर्व परंपरागत रस्ता एक गट क्रमांक पासून दहा गट क्रमांक पर्यंत आहे. ते जर शासनानं कायमस्वरूपी करून दिला तर उद्या कॅनलवाल्यानं समजा आमच्या इथून जायचं नाही अडवलं तर तो रस्ता पर्यायी होऊ शकतो आणि याचा विचार तहसील हदगाव यांनी करावा. आतापर्यंत तहसीलदार तांबे, तहसीलदार मिसेस नांदे या या ठिकाणी म, तलाठी म, मंडलाधिकारी यांना पाठवित आहेत आणि प्रत्येक वेळी असं पंचनामे झालेले आहेत. तर ही गोष्ट लांबत आहे आणि जून जाऊन जुलै आला तरी पेरणी झालेली नाही आणि यांची पेरणी लवकरात लवकर व्हावी हाच एक प्रामाणिक विषय मी आपणापुढे सांगित आहे.
प्रतिनिधी गजानन जिदेवार, नांदेड. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.